का बरं?
महाराजाच्या जवळ सोयीचं नाही.
असं असं कसं?
हा मी सांगतो bappasaheb ghughe, महाराजावर सोयीचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? आणि तुला खेळ अरे काय ना तुला खेटायचंय का तुला?
नाही माझ माझ
तुला खेटायचंय का?
बाप्पा त्याला वैयक्तिक माझं तुमचं वैयक्तिक दुश्मनी का?
अरे अरे तू तुला खेटायचंय का तुला?
बीडमध्ये एक वाढदिवसाचं बॅनर चर्चेत आलं होतं, ज्यावर अजितदादांच्या पदाधिकारी असलेल्या बाप्पासाहेब घुगेंना शुभेच्छा देताना वाल्मिक कराडचा फोटो लावण्यात आला होता. याची जोरदार चर्चा असतानाच त्याच बाप्पासाहेब घुगेंची आता एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होते. या क्लिपमध्ये जी चर्चा होते ती एका संस्थानाच्या महंतावरून सुरू आहे. ती कथित ऑडिओ क्लिप नेमकी काय, ऐका.
बाप्पा
bappasaheb ghughe बोलतो.
बाप्पा बोला ना.
या ना बरडाव या ना,
बरं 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 थोडं
या. किती वेळ लागेल?
एक अर्धा अर्धा पाऊण तासात.
नाही नाही लवकर या, थांबा वेळ नाही, लवकर या जरा. तुम्हाला मागं सांगू नाही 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 माग मागं सांगू तुम्हाला कळलं नाही ना?
आंघोळ नाही अजून झाली.
मागं बोललो का मी?
हा हा
फाट्या मागं बोललो होतो का मी?
हा हा हा.
हा नाही ना कळलं,
म्हणजे कसं का काय काय नाही कळलं म्हणायला?
नाही ना कळलं. मी या बरडावर येतो आता. नाही नाही मी सांगितलं होतं का ते महाराजा खिलाफमध्ये पडायचं नाही, अर्ज अर्ज बारा भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी.
नाही मग मी कुठं अर्ज दे
बंद बंद कर मी बंद करा म्हणलं. कशाला महाराजांना फिरता तुम्ही?
अहो आता रतन बाबा अण्णा त्यांना
मी महाराजाला घेऊन कशाला फिरता? ते महाराज गादीवर बसला, त्या महाराजा विषय मिटला होता, कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करा? कोणता महाराज आणणार तुम्हाला?
अहो ते बाबा बघतील ना, ते त्यांचा विषय हो.
नाही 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 तुम्ही तुम्ही कशाला घेऊन फिरता? तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा? तुम्ही कशाला घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला?
घेऊन कशाला
रतन महाराज कशाला घेऊन फिरता तुम्ही?
म्हणजे फिरायचं नाही त्यांना
नाही नाही काय जवळ सोयीचं नाही, महाराजाच्या जवळ सोयीचं नाही.
का बरं? असं असं कसं?
हा मी सांगतो bappasaheb ghughe, महाराजावर सोयीचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता मला?
तुम्ही भांड लावून देता का म्हणा? तुमच्या मी तुमच्या पाया पडू फाट्यावर, बिलकुल त्या मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणून.
अहो त्यांचा ऐका ना, त्यांच्या गावचा विषय आहे तो.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी काय सांगितलं होतं? त्या मॅटर मध्ये पडायचं नाही. कशाला पडे मॅटर मध्ये? तिथं हाणामारा लागल्यात, तिथं हाणामारा लागल्यात, या बारडावर तुम्ही या बारडा इथं.
नाही कोणत्या मॅटर कोणत्या मॅटर मध्ये पडलो?
मी काय मी काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला? मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही. त्या मॅटर मध्ये bappasaheb ghughe पहिला महाराजांना काही केलं नाही, पन्नास लाख रुपयाला वाट लावली, पन्नास कोटीला देवस्थान.
मग ठीक आहे ना, त्याचं काय असं ऐका ना.
मी नाही नाही ते देवस्थान काही ठेवलं नाही. ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं. पहिले दोन महाराज काढून टाकले, तिसरा महाराज आहे. कशाला मध्ये पडायची गरज आहे? आणखी खोड्या बंद करायचं नाहीत काय?
नाही अहो कोणतं मला एक सांगा ना.
नाही ना, आणखी खोड्या बंद करत नाहीत का? तुम्हाला मागं मी काय सांगितलं होतं की येऊन ते बिलकुल महाराजा मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणलं होतं का नाही?
नाही काय काय पडलो मला ते तरी सांगा ना.
तुम्ही कशाला घेऊन फिरता महाराजाला? कशाला अर्ज नेऊन दिला त्या ऑफिसला हे महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून?
कुठं कुठं कधी दिला?
आता दिला का आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी.
त्याची काय रिसेट आहे का तुमच्यापाशी? पावती काय?
हा सगळं माझ्या बरोबर सहित आहे.
ज्या तुम्ही ज्या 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 तुम्ही जाहिरात जाहिरात कार्ड इथले फुटीचे माझ्यापाशी, तुम्ही ऑफिस आले सगळे माझ्यापाशी.
म्हणजे दिलेला अर्ज ऐका ना. अहो झेरॉक्स ऐका ना, झेरॉक्सचं सोडा हो.
उगाच बोलतो काय? नाही ना, उगाच बोल. तुमच्यातला माणूस सांगतो तुम्हाला एक, तुमच्यातला माणूस सांगतो.
झेरॉक्स मी अहो मी काय अहो मी काय म्हणालो,
सांगणार माणसं नाही काय कोण? नाही ना, मी सांगणार माणसं कोण नाहीत.
मी हे दम द्यायला लागला, तुम्ही धमकी द्यायला लागला
हे दमाचा ह्या कैलासराव दमाचा ह्यो ह्यो दम ह्या.
नाही कशासाठी? कारण
नाही, हे दम समजायचा.
कमून पण काय घेणं देणं?
हा, हे महाराजाच्या मध्ये बिलकुल पडायचं नाही.
अहो, तुम्ही कशाला पडता मग?
हा हा, बाप्पासाहेब घुगेचा आळजोळ माझ्या गावात मी पडतो आणि तुला खेळ.
नाही माझ
अरे काय ना तुला खेळ तुला तुला खेळ.
बाप्पा
अरे तू तुला खेळ.
माझं आणि तुमचं वैयक्तिक दुष् तुमचे
अरे तुला खेळ तू ये सोबत
अहो काय तुमचे माझं बांधाला बांधाय का?
तुझे. अरे तुझ्या तुझी इथे बरडा वाट बघतो ये. तुझ्या संग वर्षापूर्वी आणि आज बी करतो तुझ्यासोबत.
नाही काय मा
ये ये इथं थांबलो मी.
नाही बरडावर काय मर्डर करतात काय माझा?
हा ते बाकी नको सांगू रे, तू ये इथं.
हा मग मग कसं मग काय तुमचं आणि माझं घेणं दे- अहो तुमचं आणि माझं काय घेणं देणं का?
तू बाकी कशाला मला बोलायला? तुझ्या संग खेटायचं माणसं ये तू इथं बारडावर. ये बारडावर, तुझी वाट बघतो बारडावर येतो आता दोन मिनिटात.
अहो तुमचं
ये बारडावर, बाकी सांगू नको.
अहो तुमचं आणि माझं काय?
तर यातील bappasaheb ghughe हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, तर कैलास उगलमुगले हे शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी असल्याचं बोललं जात आहे. तर घुगे आधी ठाकरेंच्या शिवसेनेत होते, नंतर राष्ट्रवादीत ते गेले असं बोललं जात आहे. आणि या क्लिप मागे एकनाथ महाराज मठाचं जे संस्थान आहे त्यामागचा वाद असल्याचंही बोललं जात आहे आणि त्यावरूनच एकमेकांना धमकी आणि बरडावर ये अशी वल्गना केली जाते. या क्लिपमधील चर्चेमागे एकनाथ महाराज मठाचा वाद आहे. केज तालुक्यातील सासुरा येथील एकनाथ महाराज मठ संस्थानात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी केशव महाराज गीते यांनी केला आणि आंदोलन केलं होतं. ते या मठाचे उत्तराधिकारी आहेत. तर ज्या महंतांनी त्यांना उत्तराधिकारी केलं त्या रतनदास महाराजांनीच गीतेंवर धमकी आणि मारहाणीचे आरोप केले होते. गीतेंच्या बाजूने हेच घुगे आंदोलनात सहभागी झाले होते, तर उगलमुगले हे रतन महाराजांच्या बाजूने असल्याचं दिसून येत आहे आणि त्यातूनच दोघांमध्ये फोनवरून हा संवाद झाला आणि धमकी दिली गेली आहे असंच दिसून येत आहे. त्याचीच ही ऑडिओ क्लिप सध्या चर्चेचा विषय ठरते. आता ही ऑडिओ क्लिप त्यांचीच आहे का, यावरून पुढे काही मोठा वाद होतो का आणि या प्रकरणी पोलीस लक्ष घालतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण बीडमधून ज्या गोष्टी समोर येतात त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.